अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. परवा अमावस्या आहे, खरं तर ती उद्याच लागणार आहे, म्हणजे 3 तारखेला शनिवारी 3:51 अमावस्या लागणार आहे आणि 4 तारखेला दुपारी 4:43 अमावस्या संपणार आहे. आता आपल्याला अमावस्याच्या दिवशी काय सेवा, कुठले उपाय करायचे आहे त्याच्याबद्दलचाच आजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ सगळा बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. कारण काही उतारे आहे जे आपल्याला शनिवारी करायचे आहे. कारण अमावस्या कालावधीमध्ये जो काही उतारा करतो तर तो अमावस्या कालावधीमध्येच करायचा असतो. भले सूर्याने अमावस्या पाहिलेली आहे, म्हणजे 4 तारखेला जरी अमावस्या धरली जाते तरी सुद्धा जो काही उतारा आहे तो आपल्याला शनिवारीच करायचा आहे. ठीक आहे. तर आता अमावस्या म्हटलं तर ह्या दिवशी आपल्या घरातली जे काही नको असलेल्या गोष्टी घराच्या बाहेर काढणं, मग ते दोष असो, घरातल्या वस्तू असो, काही पण असो, ते आपल्याला घराच्या बाहेर आणि घरात स्वच्छता आणायची, नांदवायची, हा दिवस मानला जातो. आणि अर्थात दुसऱ्याच दिवशी श्रावण महिना लागणार आहे, म्हणून ह्या अमावस्याला अनन्यसाधारण महत्व आहे. आता काय काय करायचं आहे ते आपण बघूया. तर
ते तसंच खाली पडू द्यायचं नाही, म्हणजे सुरुवातीला अर्घ्य देतानाच खाली आपल्याला बादली किंवा एखादं पातेलं ठेवायचं आहे आणि ते पाणी तुळशीला सोडून दुसऱ्या कुठल्या पण झाडाला आपल्याला ते अर्पण करायचं आहे. बघा, अमावस्या म्हटलं तर येतं घरातली साफसफाई आणि तसं पण श्रावण महिना सुरू होणार आहे. बऱ्याच घरात मांसाहार केला जातो, तर ह्या दिवशी तरी म्हणजे रविवारी किंवा अगदी जे काही उपाय सांगणार आहे ते तुम्हाला शनिवारी संध्याकाळी करायचे आहे, कारण अमावस्याचा काळ तो असणार आहे. तर तुम्हाला तुमच्या घरातले जे काही बेडशीट, कवर किंवा कुशनचे कवर ह्या ज्या गोष्टी आहे या साफ करायच्या आहे आणि जर त्या खूप खराब झाल्या असेल तर अर्थात त्या धुवायला टाकायच्या आहे. आता याने काही तुम्हाला लाखो करोड रुपये मिळणार असं नाही, पण घरातली जी निगेटिव्हिटी आहे, जी नकारात्मकता आहे ती नक्कीच कमी होईल. याने काय होतं लक्षात घ्या, जोपर्यंत अलक्ष्मी म्हणजे दरिद्री तुमच्या घरात आहे तोपर्यंत कधीही माता लक्ष्मी प्रवेश करणार नाही. आणि अमावस्या म्हटलं तर या दिवशी लक्ष्मी प्राप्तीचा दिवस मानला जातो, म्हणून स्वच्छता तर आलीच. घर स्वच्छ झाल्यावर आपल्याला आपला जो मुख्य दरवाजा आहे तोही स्वच्छ करून घ्यायचा आहे. बघा, आता मुख्य दरवाजा म्हणाल तर अर्थात लक्ष्मी ही मुख्य दरवाजातूनच येते. बऱ्याच घरात रोज आपला मुख्य दरवाजा स्वच्छ केला जातो. नाही शक्य होत तर दर शनिवारी किंवा अमावास्याला तरी तो स्वच्छ पुसून घ्यावा. त्याच्याचबरोबर आपलं जे मुख्य दरवाजा आहे तिथे जर स्वस्तिक तुम्हाला काढायला शक्य झालं तर आवर्जून तुम्हाला तिथे सुद्धा स्वस्तिक काढायचं आहे. आता मुख्य दरवाजा स्वच्छ झाल्यावर आपण नेहमी दर अमावास्याला किंवा शनिवारी आपण जेव्हा आपली लादी पुसतो, ज्याला आपण फरशी पुसणं म्हणतो, तर त्या पाण्यामध्ये तुम्हाला खडा मीठ, हळद आणि गोमूत्र आणि थोडंसं लिंबू तुम्हाला टाकायचं आहे आणि ते त्या पाण्याने आपल्याला आपली स्वच्छ फरशी पुसायची आहे. बरेच लोक आपण कुठल्याही प्रकारचं लिक्विड लायझॉल वापरतो, पण ह्या पाण्याने आपल्याला ॲटलिस्ट अमावस्याच्या दिवशी तरी आपल्याला आपली फरशी स्वच्छ करायची आहे. आणि ह्याच पाण्याने म्हणजे असे दोन प्रकारचे पाणी घ्यायचे. आपल्याला आपल्या गाड्यासुद्धा धुवायच्या असतात. बऱ्याच घरात दर अमावस्याला आपले वाहनं धुतली जातात. भले तुमची छोटी गाडी असो, मोठी गाडी असो किंवा ट्रक असो, तर तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही पाणी घेणार वाहनं धुवायला, थोडंसं पाणी, अगदी जर पाण्याची खूप टंचाई असेल तर तुम्ही थोडंसं बादलीभर पाणी घेऊन त्याच्यामध्ये हळद, गोमूत्र आणि मीठ आणि थोडंसं लिंबू हे तुम्हाला त्याच्यात मिक्स करायचं आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला तुमची गाडी धुवायची आहे किंवा अगदी तुम्ही पुसून घेतली तरी चालेल, कारण प्रत्येक गावात पाणी आलेलं आहे असं नाही, बऱ्याच ठिकाणी पाण्याची टंचाईसुद्धा आहे. आता त्याच्याचबरोबर आपल्याला उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. त्याच्याबद्दल काही जास्त माहिती सांगत नाही. आपण सगळेजण दर अमावस्येला, गुरुवारी, पौर्णिमेला उंबऱ्याला हळदीचं लेपन करत असतो. याने नक्कीच घरातलं पावित्र्य राखलं जातं आणि कुठलीही नकारात्मकता ही नेहमी उंबऱ्याच्या बाहेरच राहते, आपल्या घरात कधीही प्रवेश करत नाही. धूप दीप ओवाळून घ्यायची आहे आणि उंबऱ्याला प्रार्थना करायची आहे. प्रार्थना हीच करायची आहे की कुठल्याही प्रकारची नकारात्मकता आपल्या आपल्या आयुष्यात नको यायला. हे सगळं झाल्यावर सुरुवात सेवा करण्याच्या आधी पितरांची करायची असते. रोज नाही शक्य होत तर पितरांची सेवा आवर्जून करावी. लक्षात घ्या की कमीत कमी अमावस्याला तरी पितृस्तुती स्तोत्रमचं पठण केलं पाहिजे. रोज केलं तर किती लवकर तुमचा पितृदोष कमी होतो ते तुम्ही बघा. खूप उपयुक्त सेवा आहे. दर अमावस्याला तर पितरांची सेवा झालीच पाहिजे, कारण अमावस्या म्हटलं तर तोच दिवस असतो की आपल्याला आपल्या पितरांची सेवा करायची असते. आता अमावस्याच्या दिवशी पितरांची सेवा करून झाल्यावर आपला देवघर आहे तेही आपल्याला स्वच्छ करायचं आहे. श्रावण महिना सुरू होणार आहे दुसऱ्याच दिवशी, म्हणून रविवारी सगळ्यांना सुट्टी असते. म्हणून आपण आपलं घर जसं चकाचक करत आहोत, स्वच्छ करणार आहोत, त्याच पद्धतीने आपले देव असेल ते तुम्हाला स्वच्छ करायचे आहे. देव्हारा तुम्हाला स्वच्छ करायचा आहे. आपण कितीही म्हणतो आम्ही रोज स्वच्छ करतो, पण थोडीशीसुद्धा धूळ आपल्या देवघराच्या पाठी म्हणजे पाठी राहतेच. तुम्ही बघा, तुमच्यापासून माझ्यापर्यंत बऱ्याच वेळा असा प्रकार होतो की धूळ वगैरे येतेच.
म्हणून हा दिवस आहे की अमावस्याच्या दिवशी देव स्वच्छ करणं आणि आपला देव्हारा स्वच्छ करणं ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपण आवर्जून केल्या पाहिजे. आता बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतील की ताई मासिक धर्म आहे तर आम्ही करू शकतो का? बघा, तुम्हाला मासिक धर्म असेल तर देवाच्या तर कुठले उपाय सेवा करता येणार नाही, पण स्वच्छता तुम्ही करू शकता. त्याच्याबरोबर जी तुम्ही लादी पुसणार आहात त्याला तुम्ही जे काही उपाय सांगणार आहे, अर्थात उतारा वगैरे तुम्हाला करता येणार नाही. आता अमावस्या नेमकी संध्याकाळी लागणार आहे, तर मग हा उपाय तुम्ही कधी करू शकता? अर्थात ह्या सेवा तुम्हाला रविवारी सकाळी करायच्या आहे आणि जो काही उतारा सांगणार आहे तो तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. आता जे तुमचे देव आहे ते तुम्हाला पंचामृताने स्वच्छ करायचे आहे. तुमच्याकडे कुठलं लिक्विड असेल तर बघा, आपण देवाला देव पण दिलेला असतो, तर ते शास्त्र शुद्ध पद्धतीने स्वच्छ करावे. बऱ्याच वेळा पितांबर किंवा भैया पावडर किंवा कुठलंही लिक्विड वापरलं जातं, त्याने देव खूप चकाचक निघता, पण ज्यांना देवांना मूर्तीला जे देव पण दिलं आहे ते थोड्या प्रमाणात कमी होतो आणि आपण वारंवार ह्या गोष्टी करत असतो. म्हणून पंचामृताने देव स्वच्छ करावे आणि देव वारंवार जर तुम्ही स्वच्छ केले तर अजिबात देव खराब होत नाही आपले, तुम्ही करून बघा. आता हे सगळं झाल्यावर बऱ्याच घरात मांसाहार केला जातो. आता कोणी काय खावं कधी खावं हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. रविवारी तुम्ही खाऊ नका, अमावस्या आहे, पितरांची सेवा करायची असते. पण ठीक आहे, काही घरात असं होतं की ताई आमच्या घरची ऐकत नाही किंवा नाही ऐकणार, मग काय करू शकतो? बघा, आता तुमच्या घरात जर रविवारी मांसाहार होत असेल किंवा नाही झाला तर अतिशय उत्तम, पण जर होणार असेल तर कमीत कमी रविवारी कितीही लेट हो तुम्हाला, रविवारी तुमचा सगळा गॅस ओटा, किचन ओटा, समोरची खिडकी तुम्हाला सगळी स्वच्छ करायची आहे. त्याच्याशिवाय झोपायचं नाही, कारण दुसऱ्या दिवशी श्रावण सोमवार आहे. कृपया करून तरी तुम्ही मांसाहार करू नका, मी हीच तुम्हाला विनंती करेल. पण जर घरातले नाहीच ऐकत असेल तर कितीही लेट झाला तरी घरातली ही स्वच्छता झाल्याशिवाय तुम्हाला आपल्याला झोपायचं नाही आहे. किचन ओटा सगळा स्वच्छ करायचा आहे. संध्याकाळी आपल्याला जसं आपण सेवा करणार आहोत, याची दिव्यांची सेवा करणार आहोत, तर ती सेवा झाल्यावर अगदी रात्री 12 वाजता जरी तुम्ही तुमचा किचन ओटा धुतला तरी चालेल. आणि ज्यांच्या घरात मांसाहार होणार नाही आहे तर त्यांनी आवर्जून आपल्या किचन ओट्याची आपल्याला पूजा करायची आहे. गॅस म्हणजे अग्निदेवतेचा साक्षात तिथे वास असतो, अन्नपूर्णा मातेचा तिथे वास असतो, त्याचीसुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. त्याच्याचबरोबर दीप अमावस्याची आपल्याला पूजा करायची आहे. घरातले जेवढे दिवे आहे ते तुम्हाला स्वच्छ करून त्याची पण पूजा करायची आहे. त्याच्याबद्दलची माहिती मी आधीच तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, नक्की तो व्हिडिओ बघा, नाहीतर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. आता संध्याकाळी तुम्हाला उतारा करायचा आहे. लक्षात घ्या, अमावस्याच्या कालावधीमध्ये उतारा करायचा असतो. शनिवारी उतारा केला तरी चालेल. उतारा मी माझ्या घरावरनं करते आहे. 7 वेळा नारळ आपल्याला उतरून घ्यायचा आहे. तुम्ही बघितलं, मी त्याच्यात नारळावर मी शेंदूरने त्रिशूळ काढला होता. शेंदुरानेच तुम्हाला त्रिशूळ काढायचा आहे. 7 वेळा नारळ उतरवायचा आहे आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा मंत्रजाप करायचा आहे.
लक्षात घ्या, उतारा करताना तुम्ही जर भाड्याच्या घरात राहत असाल तर तुम्ही उतारा करू शकत नाही. स्वतःचं घर असेल तरच उतारा करा, ही गोष्ट लक्षात घ्या. आता उतारा संध्याकाळी करायचा आहे, पण मी इथे दाखवण्यासाठी तुम्हाला सकाळी उतारा करून दाखवते आहे. गाडीवर पण उतारा करताना गाडी चालू असणं महत्त्वाचं आहे, ती स्वच्छ करून घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे.
आता मी तुम्हाला दोन उतारे करून दाखवले. त्याच्यामध्ये एक होता की आपल्याला घरावर उतारा करताना महिलांनो भाड्याच्या घरात असेल तर उतारा करू नका. उतारा करणं म्हणजे काय की आपण आपली निगेटिव्हिटी काढू शकतो. भले आपण त्या घरात राहतो पण ते घर त्यांचं आहे. तुम्हाला माहिती आहे की आपण रेंटच्या घरात जेव्हा उपाय सेवा काही करत असतो ना, तर त्याचा थोडाफार प्रभाव त्या घरमालकालाही पडत असतो. म्हणून मला वाटतं की भाड्याच्या घरात असेल तर उतारा करू नका. पण हो, तुम्ही सेवा करू शकता जी तुम्हाला मी आता सांगणार आहे. आता तुमच्या घरात आजारी व्यक्ती असेल तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही तो जो नारळाचा उतारा आहे तो तुम्ही करू शकता. अर्थात प्रत्येक वेळेस वेगवेगळं नारळ घ्यायचं, एकाच नारळाने सगळे उतारे करायचे नाही. मासिक धर्म सूतक विटाळ असेल तर तुम्हाला उतारा करता येणार नाही. आता पिवळ्या मोहरीची अतिशय प्रभावी सेवा ही आहे. पिवळी मोहरीची मलाही लागणार होती, मी मला आणली, माझी संपली होती. तर ही जी पिवळी मोहरी आहे ही तुम्हाला हातात घ्यायची आहे. ही सेवा तुम्ही शनिवारी संध्याकाळी केली तरी चालेल किंवा रविवारी संध्याकाळी केली तरी चालेल. म्हणजे आता तुम्ही तुमच्या घरात मांसाहार वगैरे होत असेल तर ती शनिवारीच करा, शनिवारी आपण खात नाही. हे बघा, बरेच लोक खाता, पण तुमच्याकडे जसं असेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. पिवळी मोहरी हातात घ्यायची आहे. पिवळी मोहरी तुम्हाला दिसली तरी ही मोहरी हातात घ्यायची आहे. हातात घेऊन महाराजांची उदी, भस्म, रक्षा जे काही असेल ते तुम्हाला थोडंसं चिमूटभर घ्यायचं आहे आणि तुम्हाला सेवा करायची आहे. सेवा काय करायची? 11 वेळा काल भैरव अष्टकम, 11 वेळा काल भैरव अष्टकम आणि 11 वेळा वेदोक्त वल्गा सुक्तम. वल्गा सुक्तम तुम्ही गुगलला सर्च करू शकता, नित्यसेवेचं पुस्तक असेल तर त्याच्यात तुम्हाला मिळून जाईल. आता ताई 11 वेळा वल्गा सुक्तम म्हणणं शक्य होत नाही, एक वेळा म्हटलं तरी चालेल, पण काल भैरव अष्टकम तुम्हाला 11 वेळाच म्हणायचं आहे. ह्या सगळ्या सेवा करून ही जी काही मोहरी आणि उदी आपल्या हातात असणार आहे ती आपल्याला प्रत्येक घराच्या चारही कोपऱ्यात, टॉयलेट बाथरूम सोडून प्रत्येक घराच्या चारही कोपऱ्यात, किचन, हॉल, बेडरूम, किती रूमचं घर असो, तुमचं भाड्याचं घर असेल तरी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. एक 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 दोन दोन दाणे तुम्हाला प्रत्येक रूम मध्ये टाकायचे आहे आणि दुसऱ्या दिवशी तिथलं जेव्हा तुम्ही घर झाडणार तेव्हा ते झाडून तुम्ही डस्टबिन मध्ये टाकू शकता. आता हा उपाय का करावा तुम्हाला सांगतो. घरात ताई कटकट होते, कोणाचं कोणाशी पटत नाही, नकारात्मकता आहे, पैशाला पैसा लागत नाही. अशा वेळेस जेव्हा तुमच्या असे प्रश्न येतात त्याच्यासाठी ही सेवा असते, दर अमावस्याला आवर्जून करावी. आता मी तुम्हाला नारळाचा कर्पूर होम सांगणार आहे. बरेच स्वामी भक्त ही कर्पूर होमची सेवा करतात, लहानपणापासून बघितले आलेले आहे, केंद्रातली सेवा आहे, माझी आई नेहमी करायची, पण त्याचा अनुभव खरंच खूप छान आहे. आता तुम्हाला एक नारळ आहे, याचा शेंडा समोर असावा, देवासमोर बसून तुम्हाला ही सेवा करायची आहे. नारळ हातात घेऊ नका, तुम्हाला फक्त दाखवण्यासाठी मी हातात नारळ घेतलाय. उजव्या हातात, हा माझा उजवा हात आहे, फ्रंट कॅमेरामुळे उलटा वाटत असेल तर उजव्या हातात म्हणजे तुम्हाला नारळ एका डिश मध्ये, ताटमध्ये देवासमोर ठेवायचा आहे. शेंडा समोर असावा. तुम्हाला 7 कापूर जाळायचे आहे. 7 कापूर, किती? 7 कापूर जाळायचे आहे. तुम्हाला जाळून दाखवते. 7 कापूर जाळल्यावर अमावस्यापासून ही सेवा करायची असते. 7 कापूर तुम्हाला जाळायचे आहे. कापूर जाळताना हे बघा, आता मी तुम्हाला वरती दाखवते आहे मैत्रिणींनो, म्हणजे तुम्हाला हातात धरून करायचं असं अजिबात नाहीये. बघा ह्या पद्धतीने 7 कापूर तुम्हाला जाळायचे आहे आणि 7 कापूर जाळताना तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. 11 माळी नाही, 7 कापूर जाळेपर्यंत, जोपर्यंत जळेल तोपर्यंत आहे. आता काय होतं ताई, याचा शेंडा काढून घ्यायचा का? गरज नाही, शेंडा काढायची गरज नाही. बऱ्याच वेळा असं होतं की नारळ फार लवकर त्याला तडा जातो. एक मिनिट. तर असं होतं की तर बऱ्याच वेळा असं होतं की ताई आमच्या नारळाला दुसऱ्याच दिवशी तडा गेला, तिसऱ्याच दिवशी तडा गेला. तुम्हाला हे नारळ सोलायचं नाहीये, असंच याच्यावर उतारा करायचा, म्हणजे आपल्याला सेवा करायची आहे. आता अमावस्याला ज्या नारळाने आपण सुरुवात केली आहे ते आपल्याला पौर्णिमेला बदलायचं असतं, लक्षात घ्या. दर 15 दिवसाला ते बदलायचं. ते बदलायचं म्हणजे ते वाहून द्यायचं का नाही, ते त्याचं साल काढायचं, ते फोडायचं आणि त्याचा प्रसाद म्हणून खायचा. हे उताराचं नारळ नाहीये. आपण याच्यावर सेवा केली आहे महाराजांची, एवढे मोठं आपल्याकडनं सेवा घडलेली आहे, म्हणून हे नारळ आपल्याला फोडायचं आहे. आणि दर 15 दिवसाला नारळ बदलायचं असतं. म्हणजे कसं की ना अमावस्याला आज म्हणजे तुम्ही जर शुक्रवारी किंवा शनिवारी किंवा रविवारी तुम्ही सुरुवात केली तर येणाऱ्या पौर्णिमेला तुम्हाला परत नारळ बदलायचं आहे. नवीन नारळ घ्यायचं, मग ते अमावस्यानंतर ती सेवा करायची, परत ते बदलायचं या पद्धतीने. आता समजा मध्ये आधी जर कोणाचं नारळ खराब झालं, खराब होणं म्हणजे काय, जर तडा गेला तर काय करायचं? अर्थात ते तडा गेलेलं नारळ फोडून खायचं नाहीये, ते वाहत्या पाण्यात विसर्जन करायचं किंवा निर्माल्यामध्ये टाकायचं. वाहतं पाणी म्हणजे निर्माल्यामध्ये तुम्ही ते नारळ टाकू शकता आणि नवीन नारळ तुम्ही घेऊ शकता. या पद्धतीने तुम्हाला ती सेवा करायची आहे. अमावस्याच्या दिवशी सकाळी पंचगव्य टाकून आंघोळ करावी किंवा पंचगव्य स्वतःच्या शरीराला लावून सुद्धा आंघोळ करावी. पंचगव्य लावून आंघोळ केल्याने खूप जास्त फायदा होतो. मग तुमचं अंग जड पडणं असो, नकारात्मकता असो, काही पण बाधा असो, ती खूप जास्त प्रमाणात कमी होते. जेवढ्या सेवा उपाय सांगितला आहे तेवढ्या आवर्जून करा. सेवेला जास्त वेळ लागतो, फक्त उपाय काय आपल्याला घर स्वच्छता करायची आहे आणि उतारे करायचे आहे. प्रत्येकीने घर जर भाड्याचं नसेल तर बाकीचे उतारे, म्हणजे भाड्याचं असेल तर उतारा करू नका, नसेल तर तुम्ही आवर्जून तुमच्या घरावर अमावस्याच्या दिवशी उतारा नक्की करा. येणारा व्यक्ती, प्रत्येकाच्या मनात आपण चांगलं आहोत, आपलं चांगलं व्हावं असं वाटत नाही. बरेच काही लोक असतात ज्यांना अजिबात वाटत नाही आपलं चांगलं व्हावं.
आपल्याला माहिती आहे की महाराज आहे आपल्यासोबत, तरी सुद्धा नजर इतकी वाईट असते की एखाद्याच्या नजरेने दगडाचे दोन तुकडे होतात, तर आपण कोण आलो. असो, तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.